नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली चारशे नव्वद क्विंटल, जास्तीत दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी अवकालेली तेरा क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अंजनगाव सुर्जी या ठिकाणी अवकालेली एकोणीसशे एकोणीस हजार आठशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी अवकालेली पंचवीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल.